नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ओबीसी हक्क समतीचे पालघर हुतात्मा स्तंभाजवळ एकदिवसीय लाक्षणीक उपोषण. ओबीसी हक्क समतीचे पालघर हुतात्मा स्तंभाजवळ एकदिवसीय लाक्षणिक उपोषण. सर्व पक्षाचा त्यांना जाहीर पाठिंबा. सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी यांची उपस्थित. प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: 1. जातनिहाय जनगणना करून संख्येच्या आधारे आरक्षण निश्चित करावे. 2. मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये. 3. सरकारने मराठा समाजाला सरसकट प्रमाणपत्रे देऊ नये. 4. केंद्र सरकारने 50% आरक्षणाची मर्यादा वाढवावी. 5. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरावर वसतिगृह तात्काळ सुरू करावी. 6. ओबीसी कर्मचारी व अधिकारी वर्गावर होणारा अन्याय थांबवावा. 7. पालघर जिल्ह्यात सेंट सोबत ओबीसीची पण नोकर भरती व्हावी. वार्ताहर शुभम पाटील, पालघर तालुका ब्युरो रिपोर्टर.
आणि जे राजकारणातलं आरक्षण आहे त्याच्यावरती सुद्धा कोणी हक्क सांगू नये, म्हणून तुम्ही थोडंसं गांभीर्य लक्षात घेऊन या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे असं मी तुम्हा सगळ्या ओबीसी बांधवांना विनंती करेन. आपण बऱ्याचदा की काय होतं, जे काय होईल ते बघू अशा प्रकारची मुळमुळीत भूमिका घेतो, तर ही आपली मुळमुळीत भूमिका समोरच्याला आपला कमीपणा वाटतो. तर मी सगळ्या ओबीसी बांधवांना प्रयत्न करेन की तुम्हाला ज्या ज्या खात्यांची, ज्या ज्या डिपार्टमेंटची, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचं ओबीसी म्हणून असलेला अधिकार, आपण नवीन तर काहीच मागत नाही आहोत, जे आमचं आहे ते शाबूत राहावं म्हणून आपण जो काही प्रयत्न करतोय त्याच्यासाठी प्रत्येकाने आपल्या असलेल्या क्षेत्रामध्ये या गोष्टी पोचवल्या पाहिजेत. आणि आजच्या आंदोलनानंतर हा लढा कायमस्वरूपी सुरू राहील याची काळजी घेऊन ह्या ज्या जे कोणी नेतृत्व करतायत त्या सगळ्याच्या सगळ्या लोकांना भरभरून साथ द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करेन आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.